बघू आज आपल्या ग्रुपवर किती हुशार लोक आहेत. माझं तर गणित ढ आहे बाबा, पण तुमचं तर चला, तुमचा वेळ न दवडता तुम्हाला मी आज एक प्रश्न करणार आहे. त्याचं उत्तरही मीच देणार आहे, ते तुम्हाला शेवटी समजेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर करायचं काय मंडळी, की तुम्ही तुमच्या मनामध्ये किंवा पेपरवर एक समसंख्या लिहा. कुठलीही लिहा, फक्त समसंख्या पाहिजे. लिहिली, त्याचे डबल करा. केले. आता त्याच्यामध्ये माझे 10 मिसळा. झाली बेरीज. आता जी बेरीज आली त्याचे अर्धे करा. थोडक्यात अर्धे देवाला द्या. आलं उत्तर. आता तुमचं जे आत्ता उत्तर आलं आहे ते आणि तुम्ही जे मनात सुरुवातीला धरले होते, जी सुरुवातीची समसंख्या, त्यांची वजाबाकी करा. तुमचं उत्तर 5 असेल. तर तुमचं उत्तर, मी दिलेलं उत्तर बरोबर आहे की नाही ते कमेंट्स करून सांगायचे. धन्यवाद.